तर मित्रांनो, मी गणेश तुमचं परत एकदा स्वागत करतो माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा व्हिडिओ खूप खास आहे. यल्लमा देवीची जी यात्रा आता सव्वीस तारखेपासून सुरू होणार आहे त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. सांगली जिल्ह्यातील टोटल दहा तालुक्यापैकी आपला जो जत तालुका आहे हा सर्वात मोठा तालुका म्हणून ओळखला जातो. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार जी टोटल जी लोकसंख्या आहे आपल्या जत तालुक्याची ती चार लाखाच्या वरती आहे. आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीने बघायला गेलं तर ह्या तालुक्याचं जे क्षेत्रफळ आहे जवळजवळ एक हजार नऊशे अठ्ठावन्न चौरस किलोमीटर, म्हणजे सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका म्हणून आपल्या जतची ओळख आहे. आपलं जत हे सांगली जिल्ह्यातील असं एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परंपरांनी नटलेला तालुका आहे. येथील हजारो भक्तांना आकर्षित करणारी आणि श्रद्धेचं प्रतीक असलेली श्री यल्लमा देवी यात्रा दरवर्षी एका उत्सवाप्रमाणे भरवली जाते. यंदाची यात्रा गुरुवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते सोमवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सालाबादाप्रमाणे मोठ्या थाटामाटात साजरी होणार आहे. तर आता हा जो तुम्हाला व्हिडिओ दिसतोय हा एक जानेवारी दोन हजार एकवीस चा पालखी सोहळा आहे. पालखी सोहळा या यात्रेचा एक आत्मा आहे. देवी यल्लमा यांची पालखी सजवून भव्य सोहळ्याने निघते. भक्तगण जे येतात इथे यात्रेला ते भंडारा, खारी खोबरं आणि पान फुलं पालखीवर उधळून देवीची आराधना करतात. खारी खोबरं उधळण्यापाठीमागे एक श्रद्धा आहे. देवीला हे अर्पण केल्याने घरात समृद्धी येते असा लोकांचा एक श्रद्धा आहे, समज आहे. पालखीच्या मार्गावर कोणतीही अडचण येऊ नये म्हणून तुम्ही बघू शकताय दोन्ही बाजूला एक साखळी तयार केली जाते आणि पोलीस आणि स्थानिक स्वयंसेवक साखळी बनवून गर्दी नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करतात. पोलीस ही या पालखीबरोबर पळत राहतात, भक्तांना सुरक्षित मार्ग सुनिश्चित करतात. श्री यल्लमा देवी जत हे जे स्थान आहे डफळे घराण्याचं एक ऐतिहासिक देवस्थान इसवी सन सतराशे वीस मध्ये स्थापन झालं. जत तालुक्यातील हे पवित्र स्थान श्रद्धा, भक्ती आणि परंपराचं एक केंद्र मानलं जातं. ही यात्रा केवळ धार्मिक नसून सांस्कृतिक उत्सवही म्हणून साजरा केला जातो, जिथे लाखो भक्त एकत्र येऊन यल्लमा देवीचा आशीर्वाद घेतात. जत तालुक्याचे विकासपुत्र आणि विद्यमान आमदार श्री गोपीचंद पडळकर यांनी यंदाच्या यात्रेच्या तयारीसाठी पालखी मार्गाची पाहणी केली. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना मार्ग व्यवस्थित तयार करण्याचे तसे आदेशही दिले आहेत, जेणेकरून जे पण यात्रेकरू या यात्रेसाठी येणार आहेत त्यांना प्रवास सोयीस्कर होईल आणि त्यांना कोणती अडचण येणार नाही. तर तुम्ही या यात्रेला नक्की या.
यात्रेच्या अनुषंगाने दुकान, खानावळ व मनोरंजनासाठी जागा वाटपासाठी शनिवार दिनांक चौदा डिसेंबर पासून ते रविवार पंधरा डिसेंबर आणि मंगळवार सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस या तारखा निश्चित करण्यात आल्या आहेत. हजर राहणाऱ्याला प्रत्येकाला प्राधान्य दिलं जाईल. त्यामुळे तुम्ही या संधीचं सोनं करा आणि तुम्ही हजर राहून तुमची जागा सुनिश्चित करा. आपल्या या जतच्या यात्रेमध्ये श्रद्धेच्या जोडीने करमणुकीचाही भव्य समारंभ असतो. मोठमोठ्या पाळण्यांनी जसे की giant wheel, break dance ride मुलं आणि मोठ्यांना भुरळ घातलेली असते. लहान मुलांसाठी गोल फिरणाऱ्या मिनी ट्रेन्स राईड, कॅरोसेल आणि झुलते राईड हा मोठा एक आनंदाचा भाग असतो. यात्रेमध्ये विविध स्टॉल्स आणि हॉटेल उभारली जातात, जिथे भेळ, चिवडा, गुलाबजामुन, गरम भजी आणि थंड हवेमध्ये चहाचा आस्वाद घेताना लोक तासन तास रमतात. हीच तर खरी यात्रेची मजा आहे, जिथे सगळं कुटुंब एकत्र येऊन आनंद साजरा करतात. आता बघा, पूर्ण तुम्हाला हे जे यल्लमा देवीचं जे ठिकाण दिसतंय पूर्ण असं मोकळं दिसणार तुम्हाला, कारण अजून यात्रा भरलेली नाहीये. यात्रेच्या व्यवस्थापनासाठी जत नगर परिषद आणि स्थानिक पोलीस आणि स्वयंसेवकांकडून विशेष तयारी केली जाते. यंदा यात्रेमध्ये तात्पुरते पोलीस स्टेशन देखील उभारण्यात येते, जिथे तुम्हाला कोणत्याही अडचणी आल्या तर लगेच त्वरित तिथे तुम्हाला मदत भेटते. थंड हवामानामुळे तुमच्या लहान मुलांची आणि वयोवृद्धांची विशेष काळजी घ्या. तुमचे मौल्यवान सामान नीट सांभाळा आणि चोरांपासून सावध राहा. जर काही अडचण निर्माण झाली तर पोलिसांशी संपर्क साधा. आपली सुरक्षा ही आपल्याच हातात आहे हे समजून चाला. चला तर मग एकत्र येऊया, देवी यल्लमा देवीच्या पवित्र यात्रेमध्ये सहभागी होऊन तिचा आशीर्वाद घेऊया. परंपरा, श्रद्धा आणि आनंद साजरा करूया. यंदा सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत जत यात्रेत भेटायला विसरू नका. तुम्ही पाहू शकताय जी यात्रा भरणार आहे त्याची संपूर्ण माहिती इथे एक बोर्ड बनवून लावलेला आहे. तो बोर्ड मी तुम्हाला आता दाखवतो. म्हणजे हा बोर्ड पाहिल्यानंतर तुम्हाला एक आयडिया येईल की कोणत्या दिवशी कोणता कार्यक्रम आहे. आणि यंदाची जी ही यात्रा आहे आमच्यासाठी तर खूप खास आहे. तर बघू शकता या बोर्डमध्ये जे यल्लमा देवीची जी यात्रा यावर्षी भरली जाणार आहे त्याची संपूर्ण माहिती आणि जे वेळापत्रक आहे ते तुम्ही पाहू शकता. आमच्या घरात यंदा श्री यल्लमा देवीच्या यात्रेला एक वेगळाच आनंद आहे. तसं पाहिलं तर आम्ही दरवर्षी यात्रेला जातो, कारण आम्ही जतमध्येच राहायला आहे. पण यावेळी ही यात्रा आमच्यासाठी खूप खास आहे, कारण आमच्या छोट्या विहानसाठी तो आता फक्त दीड वर्षाचा आहे आणि आम्हाला मुलगा झाल्यानंतरची ही पहिली यात्रा असल्यामुळे आमचं समाधान आणि उत्साह काही औरच आहे. त्याच्यासोबत यात्रेतील पाळणे, गोडधोड पदार्थ आणि देवीचं दर्शन हे सर्व अनुभवण्याची मग मजा जी आहे ती काही औरच आहे. संपूर्ण कुटुंबासोबत यात्रेत सहभागी होण्याचा हा क्षण आम्ही आयुष्यभर लक्षात ठेवणार आहे.
त्यामुळे मी तुम्हाला आग्रह करतो, तुम्ही पण आपल्या जवळच्या व्यक्तींना, चाहत्यांना, आई वडिलांना आणि आपल्या मुलांना घेऊन नक्की यात्रेला या. एक जतचा रहिवासी या नात्याने तुमचं मी स्वागत करतो. मग येताय ना आमच्या यल्लमा देवी जतच्या यात्रेला? आता ही संपूर्ण माहिती बघितल्यानंतर आता जाता जाता आपण देवीचं दर्शन घेऊया. इकडे कॅमेरा मी आता इकडे साईडला ठेवून तुम्ही बघू शकताय, काहीही गर्दी नाहीये. आपण देवीचं दर्शन घेऊया. तर दर्शन आपलं आता झालेलं आहे. तर चला तर मग आता आपण तुम्हाला बाकीचा जो मंदिराचा भाग आहे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर इकडे समीर बसलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही संपूर्ण माहिती कशी वाटली तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण नक्की यावर्षी यात्रेला या आणि जर काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. तर आता इथेच थांबण्याची वेळ आलेली आहे. तुमच्यासाठी जो दोन हजार एकवीसचा पालखी सोहळ्याचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही इथे पाहू शकता. तुमच्यासाठी मी इथे लावत आहे परत.